नमो बुद्धाय, जय भीम. संध्याकाळचा टाईम आहे, 7 वाजले होते. आश्रयाच्या बाबाचा आलू गोबी आणि पुरी खायचा विचार होता, तर चला म्हटलं ते बनवून देऊ तुमच्यासाठी म्हणून. काय कढईत तेल टाकलं, त्याच्यात मस्त मोहरी टाकली, तडतडू दिली मस्त. आणि त्याच्यात मग धने आणि आपलं सोप हे बारीक करून टाकलं. त्यानं काय होते, मस्त फ्लेवर येते, चांगलं वाटते. म्हणजे खाताना ते एकदम वेगळा स्वाद येते त्यानं, तो मस्त वाटते. तर मग मी ते टाकलं. मग त्याच्यात मग मागच कांदा टाकला आणि वाटण टाकलं. कायचं? हिरव्या मिरच्याचं, कारण हिरव्या मिरच्याचं वाटणानं ते कसं कलर चेंज होते ना, तर त्याच्यानं मस्त वाटते. तर त्या वाटणात दुसरं काही नाही घेतलं म्या, फक्त हिरव्या मिरच्या, पुदिना, लसण आणि जिरं बस एवढंच घेतलं. ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं, कारण मी पाट्यावरच वाटलं असतं ते दाखवलं असतं तुम्हाला पाट्यावर वाटतानाचा व्हिडिओ. पण काय करू, आश्रय लहान आहे आणि त्याची मालिश करायची होती. मग ते मिरच्याचे हात झाले असते तर मग त्याच्या अंगाची आणखीन आग झाली असते मालिश करताना, कारण सासूबाई आमच्या घरी नव्हत्या, गावाला गेल्या होत्या म्हणून, नाहीतर मालिश तेच करतात. तर मग त्याच्यानं मग मिक्सरमधूनच काढलं होतं. मग मिक्सरमधून काढल्यावर मी त्याच्यात ते टाकलं मस्त, त्याला तेल सुटेपर्यंत मस्त होऊ दिलं. त्यात मग टमाटर टाकलं, मीठ टाकलं, हळद टाकली, ते मस्त होऊ दिलं. मग त्याच्यात थोडंसं ना मग पाणी टाकलं, कारण पाणी टाकल्यावर काय होते, ते तेल सुटेपर्यंत जर मस्त होऊ दिलं ना तर मस्त वाटते. आणि मी नेहमी तशीच करतो, बाकी कोणी कसं करते ते काही मला माहीत नाही, पण मी मस्त तेल सुटेपर्यंत मस्त चांगलं उकळी येऊ देतो. मस्त तेल सुटलं होतं. मग त्याच्यात आलू गोबी बारीक करून कापून टाकून दिले आणि ते मस्त फिरवलं, त्यात पाणी टाकलं आणि झाकण ठेवून दिलं. आता 2 मिनटासाठी मी बाहेर, 2 मिनटासाठी नाही, चांगल्याच मिनटासाठी गेले होते आणि जाव चांगला चालू होता. तर काय इकडे सर चंदन लागलं होतं मला, ते मला दिसत असेल की भाजी एक साईड जळली होती पूर्ण, म्हणजे एवढी जळली नव्हती, खायच्या लायकीचीच होती, पण जळली होती. त्याचा पचकाच झाला मला, पण तरी जाऊ दे, आश्रयाचे बाबा म्हणते जाऊ दे, असू दे, चांगला आहे तरी बी. तर मग काय दुसरी कढई ठेवली, त्याच्यावर पुऱ्या काढायच्या होत्या. तर मग पुऱ्या काढायला सुरुवात केली, तेल टाकलं, तेल चांगलं तपू दिलं. आणि मी काय केलं पहिलेच, पुऱ्या म्हणजे पुऱ्या नाही केल्या डायरेक्ट, तर मी काय केलं, एक पोळी लाटली पूर्ण. पोळी लाटून मग ते कापून घेतले, चार भाग केले, मग ते तसे करून मी टाकले. कारण काय करू आता, आश्रय लहान आहे आणि तो राहत नाही ना, आणि घरी त्याला वागवणारे कोणी नव्हतं, त्याचे बाबाजवळच होता आणि त्याच्याजवळ तो जास्त राहत जाई नाही. त्याच्यानं मग मलेच काय करावं लागलं, पटपट करा लागते बा म्हणून मी पटपटच केलं. मी चांगलं एखाद्या वेळेस काढीन मी व्हिडिओ दुसरा, तर तो पाठवीन. पण त्याच्यात मला पचकाच झाला, आज तर लय पचका झाला. एक तर भाजी जळली पहिले, नंतर पुऱ्याचा मला घोळ झाला. मग मी काय केलं, हे ग्लासनं ना थोडे बारीक काप करून पाहिले. माझ्यानं जमीन तर ठीक, पण ते ग्लासचं ते लयच लहान लहान पुऱ्या झाल्या, एका घासाची एक पुरी असंच झालं, तर निवड ठेवल्यासारखंच झाल्या त्या पुऱ्या. त्याच्यानं मग काही नाही, मी अशा त्रिकोणच एक पोळी पूर्ण लाटून असे त्याचे चार काप करूनच मी लाटले. तुम्हाला दिसत असेल एक पोळी लाटून कसं केलं होतं मी. तर मग ते तसं करूनच मी केलं. मग काय, शेवटी आश्रयाच्या बाबाला वाढून दिलं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.